नमस्कार मित्रांनो, 2025मध्ये घरकुल योजनेचा लाभ जर आपल्याला मिळवायचा असेल तर या योजनेसाठी तुमच्याकडे काही डॉक्युमेंट हे असणे आवश्यक आहे आणि ते कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे तयार असायला पाहिजेत. जर हे डॉक्युमेंट तयार असतील तरच 2025मध्ये जो राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायती अंतर्गत जो सर्वे केला जाणार आहे, नवीन फॉर्म भरून घेतले जाणार आहेत, याबद्दलची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रासाठी तब्बल 20 लाख घरकुल हे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि हे घरकुल प्रत्येक लाभार्थ्यांना हमखास या ठिकाणी मिळणार आहेत. परंतु तुमच्याकडे जर डॉक्युमेंट हे तयार नसतील तर तुम्ही या योजनेपासून नक्कीच बाद होणार. त्यामुळे लवकरात लवकर जर हे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर तुम्ही डॉक्युमेंट तयार करून ठेवा. PM किसान योजना म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा या व्यतिरिक्त ज्या काही राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत, या योजनेसाठी हे डॉक्युमेंट व्यवस्थित माहिती आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्यापूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारी महत्त्वाची माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण याबद्दलची सविस्तर माहिती आपण समजून घेऊया. तर व्यवस्थित माहिती पहा. या ठिकाणी बघा की स्क्रीनवर तुम्ही सुद्धा स्क्रीनवर लावलेले आहे की तुम्ही पूर्ण व्यवस्थित पाहू शकता. तर प्रधानमंत्री आवास योजनामध्ये जर आपल्याला लाभ हा मिळवायचा असेल तर यासाठी सध्या दिली जाणारा जी निधी आहे, म्हणजे एक घरकुलासाठी जो निधी दिला जात आहे, म्हणजेच अनुदान जे या ठिकाणी दिले जात आहे ते किती दिले जात आहे याबद्दलची माहिती असणे आवश्यक आहे. तर यामध्ये निधी वाढ सुद्धा केली जाणार आहे आणि याबद्दलची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. परंतु सध्या तरी हा निधी एवढाच या ठिकाणी असणार आहे. आता बघा, प्रत्येक लाभार्थ्यांना दिला जाणारा जे एकूण निधी आहे ते किती आहे. प्रति घरकुलासाठी ग्रामीण भागासाठी जो निधी आहे तो 1,20,000 रुपये याप्रमाणे दिले जात आहे आणि तसेच डोंगरी भागासाठी 1,30,000 रुपये निधी या ठिकाणी दिला जात आहे. सध्या तरी एवढाच निधी या ठिकाणी दिला जात आहे. यामध्ये वाढीव निधी केला जाणार आहे अशी माहिती देखील देण्यात आलेली आहे. परंतु याबद्दल अजून केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी सुद्धा मिळालेली नाही किंवा यासाठी एखादा शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेला नाही. जेव्हा येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण नक्कीच व्हिडिओ, नक्कीच अपडेट या ठिकाणी आपण बघू. त्यानंतर सादर लाभार्थी निवडीचा जो अधिकार जो आहे तो ग्रामसभेत देण्यात आलेला आहे. म्हणजेच निवडीची जी प्रक्रिया आहे ती याबद्दलची जरी माहिती आपण पुढे पाहणारच आहोत, परंतु निवड जी करण्याची अधिकार जो आहे तो लाभार्थी जे पात्र होणार आहेत अशा पात्र लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया ही कंप्लीट करण्याची किंवा निवड करण्याचा जो या ठिकाणी अधिकार आहे तो ग्रामसभेला या ठिकाणी देण्यात आलेला आहे, असा देखील उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता आपण निवड प्रक्रियेचे काही पॉइंट या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्यातील पहिला पॉइंट म्हणजे या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे आहे की बघा, सामाजिक आर्थिक जात संरक्षण. तर 2011 मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीमध्ये जनरेटर प्रोटेटी लिस्टमध्ये माहिती आवास सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध आहे. सदर या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थीची निवड ही करण्यात येते. आता यामध्ये जो सर्वे 17-18 मध्ये जो झालेला होता आवास प्लस नावाच्या यामध्ये जो भरपूर लाभार्थी या ठिकाणी पात्र झालेले होते आणि काही लाभार्थी विनाकारण यामध्ये अपात्र देखील ठरलेले होते. अशा लाभार्थ्यांना सुद्धा आता 2025 मध्ये समान घेतला जाणार आहे आणि भरपूर लाभार्थ्यांना या सर्वेमध्ये त्यांनी फॉर्म भरून दिले नव्हते किंवा त्यांचा फॉर्म हा भरून सुद्धा घेतलेला नव्हता. मग अशा लाभार्थ्यांना सुद्धा आता या ठिकाणी संधी ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून एक नवीन सर्वे या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि त्या सर्वे अंतर्गत भरपूर असे नवीन लाभार्थी या घरकुल योजनेमध्ये सामावून घेतले जाणार आहेत आणि या घरकुल योजनेच्या प्रत्यक्षात त्याला फॉर्म भरताना सुद्धा लाभ दिला जाणार आहे. आता ही निवड प्रक्रिया आपण या ठिकाणी समजून घेतलेली आहे. तर आता यामधला दुसरा पॉइंट सांगण्यात आलेला आहे निवड प्रक्रिया, तो म्हणजे प्राधान्य क्रम. या ठिकाणी बघा की व्यवस्थित समजून घ्या. प्राधान्य क्रम यादी बेघर जे आहेत त्यांच्यासाठी एक खोली लाभार्थी असेल किंवा दोन खोली लाभार्थी असेल याप्रमाणे निश्चित केलेले आहेत. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींना ग्रामसभेद्वारे निवड करते तर करतेवेळी या ठिकाणी समाचार बघा, खालील निकषावर गुणांकाप्रमाणे प्राधान्य देण्यात येते. आता या ठिकाणी काय निकष दिलेले आहेत, आता ते कोणते निकष आहेत, कशा पद्धतीने निकषानुसार ह्या यादी असतात. आता तुम्ही भरपूर दा पाहिला असेल की माझा नंबर पहिला असायला पाहिजे, परंतु दुसऱ्याचा नंबर या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे मला घरकुल या ठिकाणी पहिले मिळायला हवे होते, परंतु लोक इतर लोकांचे हा घरकुल हे या ठिकाणी समोर आले, नावे समोर आलेले आहेत. त्यासाठी आता बघा की प्राधान्यक्रम यादी जी आहे ती कशा पद्धतीने याची निवड जी प्रक्रिया आहे ती गुणांक क्रमांक असे असतात, याबद्दलची माहिती या ठिकाणी समजून घ्या. यामधील पहिला पॉइंट, यामधला पहिला पॉइंट देण्यात आलेला आहे की 16 ते 59 वयोगटातील जे व्यक्ती नसलेले, रोड व्यक्ती नसलेले कुटुंब या लाभार्थ्यांना सर्वप्रथम या ठिकाणी लाभ दिला जातो. तर बघा, 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. आता त्यानंतर दुसरा बघा की क्रम आहे तो म्हणजे महिला कुटुंब प्रमुख 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. आता त्यानंतर तिसरा पॉइंट आहे त्यामध्ये 25 वर्षावरील अशिक्षित निरीक्षक व्यक्ती असलेले कुटुंब या योजनेचा सर्वप्रथम लाभ हा घेऊ शकतात. अशा पद्धतीने हे प्राधान्यक्रम या सिलेक्ट केले जातात. आता त्यानंतर बघा पुढचा पॉइंट यामध्ये सांगण्यात आलेला आहे, अपंग व्यक्ती कुठून ज्या शारीरिक दृष्ट्या सक्षम पूर्व व्यक्ती नाही अशा लाभार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी खोली ठेवलेली जाते. आणि जे लाभार्थी अपंग आहेत किंवा विधवा असतील किंवा निराधार असतील अशा लाभार्थ्यांना सर्वप्रथम या ठिकाणी प्राधान्य हे दिले जाते. आता त्यानंतर बघा की भूमिहीन कुटुंब ज्यांचे उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी सर्वप्रथम प्राधान्य दिले जाते. जे भूमिहीन आहेत त्यांच्या नावाने शेती नाहीये, ते बेघरी आहेत म्हणजेच शेतमजूर आहेत किंवा कोणत्या ठिकाणी मजुरी करतात अशा लाभार्थ्यांना सुद्धा सर्वप्रथम प्राधान्य हे द्यायला पाहिजे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर बघा की सदरील गुणांक क्रमांक गुणाकाराचे आधारित ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार केली जाईल. आता त्यावरील जे आपण गुणक्रम दिलेले आहेत याची PDF मी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी ग्रुपला जॉईन करा किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला याची PDF पाठवली जाईल की कशा पद्धतीने ही प्राधान्यक्रम यादी या ठिकाणी सिलेक्शन केली जाते, याबद्दलची तुम्हाला देखील त्या ठिकाणी एक फोटो पाहायला मिळेल, ते तुम्ही पाहू शकता. आता बघा त्यानंतर अर्ज कोणत्या ठिकाणी आपल्याला करता येणार आहे. जर आपल्याला घरकुल योजनेचा लाभ हा जर आपल्याला मिळवायचा असेल तर 2025 मध्ये किंवा 26 मध्ये किंवा इथून पुढे जेव्हा तुम्हाला त्याचा लाभ मिळवायचा आहे तेव्हा तुम्हाला अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. तर बघा, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये तुम्हाला जे अर्ज करता येणार आहे, बाहेर कुठे कोणत्याही ठिकाणी हे अर्ज करता येणार आहे. जर घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला पाहिजे असेल, यामध्ये केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास घरकुल योजना असेल किंवा रमाई आवास योजना असेल, राज्य सरकारची पारधी योजना असेल, आदिवासी योजना असेल, अशा भरपूर योजना यामध्ये मोदी आवास योजना असेल, अशा योजनामध्ये जर प्रत्यक्षात आपल्याला लाभ हा घ्यायचा असेल तर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत तुम्हाला अर्ज करावा लागतो. ग्रामपंचायतीचा सर्वे केला जातो आणि सर्वेमध्ये जे लाभार्थी या ठिकाणी घरकुल साठी पात्र पात्र ठरू शकतात अशा लाभार्थ्यांना त्यांच्याकडून फॉर्म हे भरून घेतले जातात. तर आता यासाठी आपल्याकडे असणारे जे डॉक्युमेंट कोणकोणते असायला पाहिजे याबद्दलची माहिती आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. तर आता बघा, या ठिकाणी डॉक्युमेंट सांगण्यात आलेले आहे. डॉक्युमेंट व्यवस्थित समजून घ्या. डॉक्युमेंट जेव्हा तुम्ही समजून घ्याल, हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ हा घेऊ शकता. तर बघा, सर्वप्रथम तुमच्याकडे 7/12 उतारा, मालमत्ता नोंद पत्र, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र. आता बघा की आता तुम्ही लगेच या ठिकाणी कमेंट कराल, व्यवस्थित समजून घ्या. सर्व तुमचे जे काही डाऊट आहेत ते क्लिअर करून देणार आहे. तर मी या व्हिडिओमध्ये बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की 7/12 उतारा, मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र यांपैकी एक तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर आता तुमच्या नावाने जर जमीन असेल तर एखादा प्लॉट असेल तर त्याचा नमुना 8 जो असेल त्याची नोंद तुम्हाला द्यावी लागते की माझ्या नावाने एवढी एवढी जमीन आहे, हद्दी या हद्दीमध्ये आहे आणि मी घरकुल मागण्यासाठी तयार आहे. परंतु जे लाभार्थी भूमिहीन लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल जागा खरेदी करण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेच्या अंतर्गत 1,20,000 रुपयांची मदत या घरकुलाच्या व्यतिरिक्त या ठिकाणी दिली जाते. म्हणजे घरकुलासाठी 1,20,000 रुपये आणि घरकुल जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपये असे 2,20,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जात आहे. तर या योजनेबद्दल भरपूर अशा लाभार्थ्यांना माहिती नाही. अजून आपण 2025 मध्ये व्यवस्थित लाभार्थ्यांना ज्या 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 लाभार्थ्यांना माहिती नाही किंवा जे लाभार्थी भूमिहीन आहेत अशा लाभार्थ्यांना जर जागा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयांची जर तुम्हाला पाहिजे असेल तर याचा लाभ आपण कशा पद्धतीने घेतला पाहिजे, नेमकी कोणती योजना आहे, या योजनेअंतर्गत किती अनुदान दिले जाते याबद्दलची व्यवस्थित माहिती आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच सर्वप्रथम त्या व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. तर आता बघा, त्यानंतरचा पुढचा जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र. मी आता सांगितलेला नमुना नंबर 8 तुमच्याकडे असेल तर द्या, नसेल तर काही गरज नाही. जर नसेल तर भूमिहीन म्हणून तुम्ही प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडू शकता. तर आता बघा, त्यानंतर पुढचा डॉक्युमेंट या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे जात प्रमाणपत्र. आता तुमच्याकडे जर जात प्रमाणपत्र जर ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर जर भरत असाल तर प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तर तुम्हाला या ठिकाणी कास्ट लागत नाही. परंतु ज्या राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे किंवा असावं लागतं. आता त्यानंतर बघा की आधार कार्ड कंपल्सरी आहे. प्रत्येक लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे गरजेचं आहे. या व्यतिरिक्त रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तरी चालेल. त्यानंतर निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत बिल असेल किंवा ॲड्रेस प्रूफ मध्ये तुमच्याकडे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड नसेल तर जे काही निवडणूक आयोगाचा जो तुमचा मतदान कार्ड आहे तो मतदान कार्ड असेल तरी चालेल. ते नसेल तर विद्युत बिल म्हणजेच लाईट बिल हे असेल तरी सुद्धा चालणार आहे. शक्यतो भरपूर अशा लाभार्थ्यांकडे रेशन कार्ड आहे. जर रेशन कार्ड नसेल तर तुमच्याकडे मतदान कार्ड किंवा लाईट बिल यासाठी तुम्ही द्यायचे आहेत. तर आता त्यानंतर बघा की पुढचा डॉक्युमेंट आहे तो म्हणजे मनरेगा जॉब कार्ड. तर आता मनरेगा अंतर्गत जॉब कार्ड दिले जाते. तो जॉब कार्ड घरकुल योजनेच्या लाभ घेण्यासाठी जॉब कार्ड कंपल्सरी आहे. आता हा जॉब कार्ड कोणत्या ठिकाणी मिळतं? ग्रामपंचायती अंतर्गत जो ग्राम रोजगार सेवक आहे तुमच्या गावाचा, त्याच्याकडे तुम्ही आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक द्या, तो तुम्हाला जॉब कार्ड बनवून देतो आणि तो रुपयाच्या आसपास घेतो, कारण त्यासाठी वेगळी फीस वगैरे काहीतरी लागते. आणि त्यानंतर बघा की तुमच्याकडे 2 फोटो सुद्धा त्यांच्या मार्फत जर मनरेगा जॉब कार्ड जर तुम्हाला जर द्यायचे असेल तर 2 फोटो, आधार कार्ड आणि एक बँकेचा पासबुक त्यांना द्यावा लागतो आणि 1 ते 2 दिवसामध्ये तो जॉब कार्ड तुमचा तयार होतो आणि ते जॉब कार्ड तुम्हाला मिळवून दिले जाते ग्रामीण भागासाठी. आता त्यानंतर पुढचा तुमच्याकडे जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे बँक पासबुक तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता हा बँक पासबुक डीबीटीला लिंक असणे गरजेचे आहे. आता सर्व योजनांचे पैसे हे थेट डीबीटीच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जात आहेत. जर तुमच्याकडे डीबीटी नसेल तर हे पैसे कधीही येणार नाही. त्यासाठी शक्यतो तुमच्याकडे डीबीटी लिंक असू द्या, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असू द्या. जर डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तरच डीबीटी ऍक्टिव्ह असेल तरच तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यावरती येतात, अन्यथा ते येत नाही. त्यासाठी आतापर्यंत जर तुम्ही डीबीटी लिंक केलेले नसेल तर लवकरात लवकर डीबीटी लिंक असलेले पासबुक तुमच्याकडे तयार ठेवा, कारण यामध्ये तुम्ही पीएम किसान योजनेचा लाभ घेत असेल किंवा जे काही महिला आहे त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल अशा महिलांना सुद्धा ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि जे जे लाभार्थी या योजनेमध्ये पात्र होऊ शकणार आहेत यामध्ये राज्य सरकारच्या ज्या विविध योजना आहेत, केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, या सर्व योजनेअंतर्गत जर खरंच आपल्याला लाभ हा घ्यायचा असेल तर जे आत्ता या ठिकाणी मी डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा आणि प्राधान्य कर्मचारी निवड यादी आहे ती कशा पद्धतीने असते याबद्दलची माहिती सुद्धा मी आपल्या चॅनलवरती आत्ताच घेतलेली आहे. तर या व्यतिरिक्त घरकुल संदर्भात तुम्हाला जे काही अपडेट, या सर्व अपडेटबद्दल जी काही नवीन नवीन माहिती पाहिजे असेल त्याबद्दल स्पेशल प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आपण घरकुल योजना म्हणून ॲड केलेली आहे. त्यामध्ये भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केले आहेत किंवा अपलोड केली जातील. त्यामध्ये व्हिडिओ आहे, तो जो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. लिस्टमध्ये कोणत्या ठिकाणी लिस्ट कोणत्या ठिकाणी बघायची आहे, लिस्ट बघण्यासाठी आपल्याला कोणत्या वेबसाईटवरती जायचं आहे, लाभार्थी पात्रता झालेली आहे की नाही, निधी किती दिला जातो, प्राधान्य क्रम यादी कशा पद्धतीने असते, त्यानंतर जे काही टार्गेट आहे आपल्या ग्रामपंचायतीचा किती निधी किती आहे, या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवरती आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे. ज्या लाभार्थ्यांना ती माहिती पाहिजे ते लाभार्थी नक्कीच तो व्हिडिओ पाहू शकतात आणि सर्व डाऊट तुमचे त्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहेत. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून ऑल बटनला प्रेस करा. भरपूर असे लाभार्थी आहे त्यांनी आतापर्यंत प्रेस बटन ऑन केलेलं नाही, ऑन करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी मिळत आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जाता जाता प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती आपला हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.